आता सध्या 5चे 5:15 वाजले. ला ओंकार ब्लॉक करतोय. आपण चाललो आहोत कराबाईवर. असा काही नजारा आहे इकडचा. चल ओंकार, आता भेटूया आपण कराबाईवर. इथं अंधार आहे. चहा प्यायला थांबलोय.
मोठा झाला नाही होत.
काय नाही होत.
चहा प्यायला. हा ना, ते मग नाही, त्यांना कळत नाही, आवडत का?
आता काय?
काही करा.
तिथला लय भारी होता ना?
इथला बेस्ट होता.
कालचा डोसा.
तिथूनच एकदा बस पकडलेली मी.
अरे, तांदळाची भाकर होती त्याने.
सगळंच दाखवत होतं, फक्त हे शेवभाजी होतं चांगले होते.
होत्या ना, शेवभाजी आलेली होती त्याने.
पण नाही.
रेल्वे ब्रिज आपण आहोत कराबाईवर. ते आंघोळी झाल्या आपल्या. म्हणजे इकडचा एरिया दाखवतो. स्वच्छ नाही एरिया.
निकाल लागणार.
इकडे.
मोवळी माळेच बाजू लागली पाया, घाबराच्या दोती पंचप्राणाची आरती, पंचप्राणाची आरती. मोवळी माळेच बाजू चढी लागती, फुलाई माळीला हार घालती, देवाला हार घालती. पार्वती मुरळी गुण आवडीन गाती, काय वाजा म्हणून आवडा ओळ्या राजा बाबी ओळ्या राजा, ओळ्या राजा पहिला मानपालीचा ओळ्या रे भैरवाचे जामले निळा गोला स्वामी दोला कमरतर गुंडा बिंबीरा अंगावर आले झाले लाल वाळ सुंदर आरती करी देवाळी नाना परी कोकणात गुटखा भांडण भांडण सांदाचा येळ
फोटो काढतेत का व्हिडिओ?
व्हिडिओ.
व्हिडिओ आहे.
चला, चालू
काम करायचं आपल्या वरती जायचं. चला.
चला, आपण आता इथलं आपलं कार्य झालेलं आहे देवांचं. आता आपण चाललो आहोत. चल बस ओमकार. अरे बॅग.
ये रे लवकर.
व्हिडिओ आली आली.
थांबते का? कुठं थांबते का? हो बाबा, येतो कुठे का?
हो. मामा, मगाचा व्हिडिओ मामाने काढलाय, उचलून घेत होतो तेव्हा.
एवढा बाजार काढला का?
नाही, कॅमेरामॅन मध्ये मध्ये येतो.
एकच फोटो काढला का?
आमचा मेन माणूस मागे राहतो ना बघा, ओमी मागे राहतो ना, म्हणून थांबा लागतं. हो शेठ.
चला, आमचा मोटू मागे राहिलेला आहे. ए मामा कुठे? मामाने कलटी मारली.
काय बोलते लगे परत परत.
Good morning.
Number लावा लागेल तुम्हाला मध्ये.
गुड मॉर्निंग खंडेराव महाराज.
आपला नंबर लावा लागेल एखाद्या वेळेला येतील मध्ये.
चला चला.
आमच्या बरोबर तुम्ही चला, काय नाही.
हा मग मी मामा ना सांगायला मला माझी जोडी पाठी मागा.
मार्तंड गडावर इथं नंबर आहे दर्शनात. चला, नंबर लावा. खंडेराव महाराज की एकोट एकोट सुधा आनंदाचा.
जय मल्हार.
खंडेराव महाराज की.
तू बोल. आता सध्या आम्ही इकडे नंबर लावलेला आहे आणि इथं आहे.
तुम्ही दर्शन घेऊ शकता.
नाविलाज आहे आमचा हा. आता 100 रुपये देऊन आम्ही दर्शनासाठी लाईन लागलो.
तिकडे अभिषेक वाले वाट बघतात, ते बोलतात हाय बोल, तुम्ही इकडनं नंबर लावा, असं तसं. नाही इलाज आहे. बाकीचे आमचे नंबर लावला, आम्ही तिथंच लावलेला मग असे नंबर व्हिडिओ टाकले, पण इथं आता नाही इलाज आहे, आम्हाला
आम्हाला गाडी उशिरा मिळाली म्हणून.
पैसे देऊन तुम्ही लवकर दर्शन घेऊ शकता इथे. श्री क्षेत्र जेजुरी मध्ये खूप काय आहे, पण मध्ये व्हिडिओ काढू शकत नाही. दाखवता आला तर दाखव, तरी पण काय काम नाही.
चला चला पुढे चला, डबल लाईन करा, डबल करा पुढे, ये पुढे, ये पुढे.
हे पासवाल्यांचे लाईन, तर तुम्हाला नॉर्मली दर्शनवाल्यांची लाईन पण दाखवेल मी. पप्पाने आणि ओमकार दादाने तिकडे नंबर लावलेला. सतीश भाऊ, सतीश भाऊ, 100 रुपये घेऊन दर्शन. काहीतरी बोलायचंय का?
देवान पास काढले ना बाबा. पास काढले पहिल्यांदा.
100 रुपये देऊन लवकर देऊ नको. मला मी एक नवीन हे दाखवतो. मंदिरात जे कुटके वगैरे उधळले जातात किंवा आपण इथं उधळतो ना, तेच खोबऱ्याचे कुटके आणि भंडारा गोळा करून खाली विकला जातो. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथं गोळा केला इथं गोल खोबरा, आज खाली विकण्यासाठी नेतो. इथे आम्ही अभिषेक करण्यासाठी थांबलो आहे. मध्ये तर दाखवता येणार नाही, कारण की आम्ही अभिषेक करू, मोबाईल ठेवून देऊ, तर त्यासाठी माफी. आणि दर्शनाचा एक्सपिरियन्स कसा होता सांगतो मी बाहेर गेल्यावर. पण त्यांनी इकडे नंबर लावलेला आहे, हे मेन आहे दर्शन. सध्या अभिषेक चालू आहे, बाकी त्यांचा आमचा नंबर अजून लागलेला नाही. जय मल्हार.
आपला देवदर्शन, अभिषेक, सकाळी आरती वगैरे सगळं सर्व झालेलं आहे. प्रदक्षिणा घेऊन आपण जाऊया आपल्या.
हो साईडने चला.
चला तर सध्या आपलं दर्शन वगैरे सर्व झालंय आणि आपण केस कसे झाले पूर्ण भंडारा केला आपण.
ए, मी भारी दिसते ना?
थांबा बाई. मामा जय श्रीराम. काय खाली जायचं आता आपण. चला आता भेटूया गडाच्या खाली. आणि थोडा थोडा पाऊस पण पडलेला बोले सरकन जास्त आहे.
एकच मिनिट.
आणि खालचा दर्शन पासचा एक्सपिरियन्स असा होता, बाहेर थोडंसं दर्शन दिलं, मध्ये तर लावून देत नाही, फक्त मोजून 2 सेकंद डोकं टेको पळा बाहेर, असंच काही सीन आहे.
त्या दरवाजाने लावून येते.
ठीक आहे, दर्शन पास काही लोकांसाठी ठीक पण असू शकतो, म्हणजे जसं काही कोणी अपंग आहे, कोणाला त्रास वगैरे त्यांच्यासाठी ठीक आहे. आता काय करता येणार. पप्पांना एक्झॅक्टली आम्ही अभिषेक करून बाहेर निघालो ना, त्याच वेळेत पप्पांचं आणि ओंकार भाऊचं दर्शन झालेलं होतं. म्हणजे जास्त वेळ काही लागत नाही, कारण की इथं पण लाईन आहे दर्शन पासला पण. चालतंय ते, चला अभिषेक वगैरे झाला, जायचं, भेटूया खाली.
आता तो
मी तिथं बरोबर नसेल तर आम्ही काय थोडक्यात खाऊ कळती.
अरे वाडे पाहून खाऊ.
आम्हाला काय चालेल.
चांगला पिझ्झा खाल्ला असता रात्री. इकडे माणसं अडवतात.
आता बरं, मगाच्या पहिला क्वेश्चन लावायचा, लावा. खंडेरायाचं वजन उतरलं का?
उतरलं.
कडेपठारचं वजन उतरलं का?
उतरलं.
भोर कुळाचं वजन उतरलं का?
उतरलं.
ठीक आहे. खंडेरायाचं वजन उतरलं?
उतरलं.
तुझी मला ऐकून ते आलं पाहिजे ना, हात लाव. हा, कडेपठारचं वजन उतरलं का?
उतरलं.
सदा आनंदाचं वजन उतरलं का?
उतरलं.
ठेवा खाली. नारळ काढा. डोळ्याला पाणी लावा. तुझी आधी केले का पहिली वेळ?
हा, केले.
आधी केले ना तुम्ही?
हा.
ही यांची गाडीचं पासिंग करायची. तुझी होती पहिले टू व्हीलर गाडी होती का? नाही. हा, मग तुझ्या आई वडिलांनी टू व्हीलर लावून दिलं का? दोन चाकं तुला जोडली का? चार चाकाची गाडी जेजुरीला पासिंगला आली. खंडोबा RTO आहे, इन्स्पेक्टर आहे, हे सगळे कार्यकर्ते बाकीचे बघायला. दोघांनी छानचं नाव घ्या. घ्यायला लागतं मग दिसतोय, इथंच बसायला लागेल. वर हात काढायचा नाही. हा वा, व्हेरी गुड.
मी म्हणतो.
तुझा नंबर आहे.
माहिती नाही जरा जोरात आवाज. हा, नाव येत नाही. किती वर्ष लग्न झाले यांच्या?
एक.
एक वर्ष झाले पण लगेच कसं विचारते? अरे इथं म्हाताऱ्या माणसं आयुष्य घेतात नाव. मी फार इथून फार आला लसूण पिरून, इथून तिथून प्यारला लसूण फार असे लांबत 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 लांबत.
हो ना, ट्रेन मध्ये आलो.
अरे घे की शंकरच्या पिंडीवर.
शंकराच्या पिंडीवर बेल घालतो आपण, निलेशरावांचं नाव घेतो तुमचं मला.
काढा. वा, वा, वा. वा. मागे सरा.
आम्ही नाही नाव घ्यायचं, आम्ही नाही नाव
गुडघ्या बसा. तुमचं झाले ना?
हो, त्याला नाव घ्यायचं ना.
घ्यायचं ना आम्हाला.
मग घ्या की या हौशी. घ्या, आनंदाने घ्यायचं आपलं आनंद.
हा, येतो ना घेता, घ्या हो.
घे घे रे बाळा. हा. आम्हाला काय घ्यावा?
संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा.
हा,
सतीशने केला पसारा, सुनीताने तो आवरायचा.
आवरायचं. हा, हे सुनीता तू आता त्याच्याकडे घे, ह्याच्याकडे चांगलं चांगलं घे आता ह्याच्याकडे. हा.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, सतीशरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
हा, वा. व्हेरी गुडघ्या बसा, टोपी काढा.
आता आपण निघत आहोत.
ही बॅग कोणाची आहे?
आमचीच आहे.
हा, दोन बॅग आहेत.
मग तेच तुम्ही म्हणता एक बॅग छोटी ठेवायची.
हा, चिक्की टाकून ना का बाबा?
बॅग राहिली, दोन आहेत. तर तू कोणी ठेवली ती? कोणाला फेकून मारायला बरी ती चिक्की, लोणावळा चिक्की.
मोठी बॅग कुठे आपली?
हे काय, सध्या आपण आहोत जेजुरी रेल्वे स्टेशन. गर्दी खूप आहे आणि गाडी इथं एकच आहे आपली, Kolhapur Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Pune express. आणि तेच गर्दी खूप आहे. नंतर गाडी सुटली तर डायरेक्टली किती 8:30 गाडी आहे जी फलटण पुणे DMU, म्हणजे ती जर सुटली तर, ही जर सुटली तर ती DMU Pune, तिथून परत लोकल किंवा अदर एक्सप्रेस. बघूया काय होतं आता.
Good evening. आपण आलो आहोत कल्याण जंक्शन पलीकडे.
मला किडनॅप केलं होतं मगाशी एका बाईने.
पंचवटी पकडायची बोलूया नंतर. हे आपले पंचवटी लोकल आणि हे आपले मामा आणि ओमकार चालले त्यांच्या घरी. टाटा. ओमकार हात करते. चालले ठाकुर्लीला आणि आपली गाडीला आता पंचवटी सुपरफास्ट एक्सप्रेस. हा आले का डोंबिवलीपर्यंत आले मामा आणि ओमकार. चला आता आपण पण भेटूया इकडं. सतीश पप्पा काम चालू आहे. सध्या आपण आहोत कसारा रेल्वे स्टेशनवर आणि आता इथनं फक्त एक स्टॉप दूर आपलं इगतपुरी. झोप आली आणि भूक लागली आणि दरवाजात बसून आलो. बघू इगतपुरीला बोलू. भयंकर लोकोमोटिव्ह लावताय मागे. ठीक आहे.
मग त्याला हॉस्टेलला ठेवलं नाही तर मग इकडे फिरून आपण
कसारा
लावला जॉब मी.
8:32.
तुमचा पण जॉब आहे का? मी पण लावला एखादा.
सतीश भाऊ तिकडे का? आता वाजले 9 आणि आपण आलो आहोत इगतपुरी स्टेशनवर. हा ब्लॉग आता इथेच संपू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि काही विचार असतील तर कमेंट मध्ये मांडा.
उतरून जाते.
चला आता.